माय माऊली नमस्कार. विविध ग्रंथातील एक महान ग्रंथ श्रीमद भागवत कथासार अभिवाचन करत आहे. द्वादश स्कंद पुराणांतर्गत श्रीमद भागवत महात्म्य स्कंद भाग 60वा उपसंहार आज समाप्ती आहे. आपण भागवत ग्रंथाचे अभिवाचन ऐकले, तुम्हाला जे आवडले किंवा नाही, पण तुम्ही श्रवण केले हे नक्की. जर त्यात काही चुका माझ्याकडून झाली असेल तर मोठ्या मनाने तुम्ही क्षमा करा. भागवत ग्रंथ हा भरपूर जण सप्ताह रूपाने 7 दिवसात पूर्ण करतात, पण आपण हा ग्रंथ 60 दिवस सदोदित ऐकत होतो व ऐकला किंवा ऐकणार असाल पुढे. या ग्रंथामध्ये वेगवेगळ्या प्रकारे उदाहरणं देऊन भागवत कथा सांगण्याचा प्रयत्न केला आहे. असंच आपण मागच्या वेळेस पण एक भागवत कथा ऐकले होते. आता आपण हा दुसरा ग्रंथ भागवत कथा ऐकत आहोत. भागवत ग्रंथ एकच, परंतु सांगण्याची सगळ्यांची खूबी वेगवेगळी आणि ऐकताना आपण खरोखर त्यात रमून जातो. अशा ह्या ग्रंथाला आपण नमस्कार करतो व आज आपण समाप्ती करत आहोत. श्रीमद भागवत महात्म्य. नैमिषारण्यात श्री विष्णू भक्तीची वाङ्मयीन गंगाच उतरली. श्रीमद भागवत कथा सूत उग्रश्रवा यांनी सांगितली. पण शौनादिकांना भक्तीचा जो लाभ झाला त्यातून त्यांची जिज्ञासा अधिक तीव्र झाली. सर्वांच्या वतीने शौनकांनी प्रश्न विचारला, सुता, पांडवांच्या परीक्षिताला राज्याभिषेक केला. अर्जुनाने व्रज अनिरुद्ध पुत्र यदुश्रेष्ठाला अभिषेक केला. अर्थात पांडव उत्तर यात्रेला गेले. यादव वीरही पुष्कळच दिवंगत झाले. परीक्षित हस्तिनापुरात व्रज हा द्वारका बुडाल्यामुळे मथुरा मंडलात राज्य करीत होता, एवढे आम्ही समजू शकतो. पण परीक्षित व्रज यांनी पुढे कोणते कार्य केले, व्रजाने काय काय केले, श्रीकृष्णाच्या स्त्रियांनी काय केले, हा कथाभाग सांगायचा राहिला आहे. शिवाय भागवत श्रवणाचा विधी इत्यादी माहिती सविस्तर दिली तर आमची जिज्ञासा पूर्ण होईल. राधा ही मूर्तिमंत भक्ती असे मानले जाते. आपल्या कथेत त्या राधेची माहिती सांगावी. सुत म्हणाले, खरेच मी थोडक्यात सांगतो. पांडव हिमालयात गेले. पुढे एकेकाच्या देहपात होत होता व स्वर्गात गेले. परीक्षित पुढे एक दिवस मथुरेला गेला. व्रजाला भेटावे असा त्यांचा हेतू होता. परीक्षित येत आहे असे पाहून व्रज मथुरेच्या बाहेर आला. त्याचे स्वागत करून त्याला राजप्रासादात घेऊन गेला. श्रीकृष्णाच्या पत्न्यांनी परीक्षिताचा सत्कार केला. स्थानापन्न होऊन तो व्रजनाभाला म्हणाला, व्रजनाभा, तुझ्या आजोबांनी माझ्या आजोबांना अनेक संकटातून वाचवले. माझे तर गर्भात असताना रक्षण केले. त्यांचे उपकार फेडू म्हटले तरी फिटणार नाही. तू आपल्या मातांची काळजी घे. कोश, सैन्य, दिग्विजय यांचे महत्त्व सध्या कमी आहे. तुझ्यावर कोणतेही संकट आले तर मी सहाय्य करीन. तुला चिंता करण्याचे कारण नाही.
व्रज म्हणाला, आपण उचितच बोलत आहात. आपल्या पित्याने मला धनुर्वेद शिकविला, त्यामुळे मला शत्रुभय उरलेले नाही. पण मला चिंता आहे ती दुसरीच. या मथुरा नगरीत मी राज्य करतो, पण या नगरीचे रूप अरण्यासारखेच निर्जन आहे. येथील प्रजाजन कोठे गेले? मी राज्य कोणावर करणार? तो कृष्ण, त्या गोपी, ते यादव, ते गोप यांच्या आठवणीतच केवळ काढायचे ना? मला ते परत भेटतील का? त्यांची मनोव्यथा जाणून परीक्षिताने शांडिल्य ऋषींना निमंत्रण पाठवले. ते जेव्हा आले तेव्हा त्यांचे स्वागत करून परीक्षिताने त्यांना विनंती केली, मुनिवर्य, आपणही नंदादी गोपांचे पुरोहित होता. आपण आत्मदर्शी आहात. व्रजनाभाला मथुरा मंडल शून्य शून्य वाटत आहे, त्यांचे समाधान करावे. शांडिल्य म्हणाले, व्रजनाभ, व्रजभूमीचे श्रीकृष्ण लीलेचे रहस्य लक्ष देऊन ऐक. व्रजभूमी म्हणाली, व्यापक भूमी, तीन गुणांच्या पलीकडे, तीन गुण लोकांच्या पलीकडे, तीन अवस्थांच्या पलीकडे जी ब्रह्मभूमी व्यापक भूमी आहे तीच व्रजभूमी. श्रीकृष्ण हाच आत्माराम. त्याची ऐहिक दृश्य लीला 28व्या द्वापार युगातील स्पष्ट दिसते, पण सूक्ष्म अशा व्रजभूमीत ती नित्य लीला चाललेलीच असते. भगवंताचे तीन प्रकारचे भक्तजन या लीलेत भाग घेत असतात. प्रथम श्रेणीचे भगवंताचे पार्षद असतात, ते त्यांचे अंतरंग मित्र असतात. त्यानंतर दुसरे त्यांचे भक्त त्यांच्या लीलेत प्रवेश इच्छिणारे तपस्वी असतात. तिसरे सर्व देव असतात. व्यवहारातील अवतार कार्य संपवून हे सर्व भगवंताबरोबर नित्य लीलेत उच्च अशा व्रजलोकात मग्नच असतात. व्रजलोकात मग्न असतात. तू मथुरा मंडळातील गोकुळ, महावन, श्रीवर्धन, दीर्घपूर, नंदीग्राम, वत्सानु आदी सर्व स्थानाची पुनर्वसन कर. ज्या ठिकाणी श्रीकृष्ण राहिले, खेळले, जेथे त्यांनी पराक्रम केले त्या सर्व स्थानी तू राहा, निराश न होता वस्ती वसव. जे पुण्यवंत असतात त्यांना श्रीकृष्ण त्यांचे प्रेमी भक्त यांचे याच स्थानात दर्शन घडेल. तुला उद्धवांची दर्शन घडेल, तो तुला भगवंताच्या लीलेचे रहस्य आणखी सांगेल. एवढे सांगून शांडिल्य कृष्ण स्मरण करीत तेथून निघून गेले. त्यानंतर व्रज परीक्षित यांनी इंद्रप्रस्थातील सहस्रावधी नगरश्रेष्ठींना मथुरा नगरीत वस्ती करण्यास बोलावले. सर्व वनांचे लोक भगवंताचे सेवक वानरगण यांनाही बोलवले. श्रीकृष्णाने जेथे जेथे अवतार कृत्य केले त्या जागा शोधून काढून त्यांनी नामे निश्चित केली. कुंज, उद्याने, शिवमंदिरे, कृष्ण मंदिरे बांधली. प्रजाजना श्रीकृष्ण भक्तीचा प्रचार केला. भगवत गुणकीर्तनाच्या परमानंदात सर्व रममाण होऊ लागले.
पुढे एकदा श्रीकृष्णाच्या विरही स्त्रिया यमुना नदीच्या वर गेल्या. कालिंदी हीच यमुना, ती मात्र आनंद प्रेम यांनी ओसंडून जात होती. त्या स्त्रियांनी तिला विचारले, भगिनी यमुने, तुला प्रियतमाचा विरह झाला नाही का? तू प्रसन्न कशी? यमुना म्हणाली, भगवान कृष्ण हेच आत्माराम आहेत, ते नित्य निकटच आहेत. त्यांची राधा हाच त्यांचा आत्मा. राधा व कृष्ण एकरूप अभेदरूप, विश्वात ते दोन्ही नित्य परस्परांच्या सन्मुख आहेत. ते वेगळे ओळखून काढता येत नाहीत, इतके एकमेव आहेत. तुम्ही सर्वजणी त्या राधेचेच अंश आहात. कृष्ण राधा एकरूप आहेत, ते रहस्य तुमच्या जाणीवेत नाही, म्हणूनच तुम्ही माया अंश होऊन विरह सहन करता. तुमच्या हृदयस्थ श्रीकृष्णाचा व तुमचा विरह होणे शक्यच नाही. हे जर तुमच्या लक्षात आले तर माझ्यासारख्याच तुम्ही आत्मानंदात राहाल. तुम्हालाही उद्धवाची भेट होईल, तो तुम्हाला रहस्य सांगेल. कृष्ण पत्न्या म्हणाल्या, उद्धव कोठे भेटेल, कसा भेटेल, काय करू आम्ही त्यासाठी? तू धन्य आहेस, आम्ही आपल्याला त्या राधाशक्तीच्या दाशी समजतो. यमुना म्हणाली, भगिनींनो, उद्धव बद्रिकाश्रमात तप करायला गेलेला, तो तेथे जिज्ञासूंना ज्ञानभक्ती सांगायचे कार्य करत आहे. पण गोवर्धन पर्वताजवळ गोपींची जी क्रीडाभूमी आहे तेथे कुसुम सरोवर आहे. भगवंताचा परमभक्त उद्धव तेथे भगवंताच्या उत्सव स्वरूपात नित्य विग्रह रूप राहतो. तेथे जाऊन तुम्ही सरस संगीत आदी उत्सव करा. मोठा उत्सव केला तर उद्धवाचे तुम्हाला दर्शन होईल. यमुनेचे सांगणे ऐकून श्रीकृष्णाच्या स्त्रियांनी परीक्षित व्रजनामाला सर्व सांगितले. त्यांनी उत्सवाची तयारी केली. वृंदावनात कुसुम सरोवराजवळ गोपींच्या विहारभूमीत सर्वजण गेले. तेथे श्रीकृष्णाचे गुणगान करीत त्यांनी मोठ्या आनंदोत्सवाला प्रारंभ केला. काय आश्चर्य, त्या वनातील लतांच्या समूहातून उद्धव प्रगट झाले. सर्वत्र भक्तिभावच उरले, भक्तिभाव नष्ट झाले. दिव्य स्वरूपात सर्वांना उद्धव कृष्ण एकच आहेत असे दिसले. जेव्हा स्त्रिया व्रज परीक्षित आदी भानावर आले तेव्हा उद्धवाने म्हटले, तुम्ही धन्य आहात, श्रीकृष्णाची तुम्ही अनन्य भक्ती करता. परीक्षिता, तुम्ही कृष्णपत्न्या व्रज यांचे कल्याण इच्छिता, फार चांगले. या व्रजभूमीत आलेल्या स्त्रियांना श्रीकृष्ण व चंद्र राधा ही त्यांची कामोदी आहे. कृष्णाच्या 16 कला नित्य परिपूर्ण आहे. त्या 16 कलातून सहज किरण प्रस्तुत झाले व ते म्हणजेच 16 सहस्र स्त्रिया आहेत. व्रज हा श्रीकृष्णाच्या दक्षिण चरणात निवास करतो. हे सर्व विश्वात्मक प्रभूचे नित्यांश आहेत, पण मायेने आवरण घातलेले ही त्याचीच माया, म्हणून त्यांना व्रज रूप निजरूपाचे भान नाही. जीवांच्या अंतःकरणात श्रीकृष्ण तत्वांचा जो प्रकाश असतो त्यावर मायेचे आवरण पडते. 28व्या द्वापारयुगात जेव्हा श्रीकृष्ण प्रगट होतात तेव्हा हे आवरण दूर करण्याची मोठी संधी असते. त्यानंतर उद्धवाने श्री भागवताचे महत्त्व सांगितले. तो म्हणाला, अन्य काळी हे मोहाचे आवरण दूर करण्याचे मुख्य साधन भागवताचे श्रवण आहे.
मलाही त्याचे पूर्वी श्रवण केल्यामुळे कृष्णभक्तीचा लाभ झाला. गोपींची विरह वेदना दूर करायचे कार्य मला दिले. निजधामात जाण्यापूर्वी कृष्णाने मला तो ज्ञानोपदेश दिला. त्यामुळे मी बद्रिकाश्रमात राहून येथेही नारद कुंडाजवळ स्वेच्छेने राहू इच्छितो शकतो. परीक्षिता, तू कलियुगाला जिंकून त्याला पायबंद घाल. मी येथेच सर्वांसाठी भागवताचे निवेदन करणार, त्यात कलियुगाचे विघ्न आणू नये म्हणून तू दिग्विजय कर. पण मला मात्र भागवत श्रवणाचा लाभ मिळणार नाही, त्याचे काय? परीक्षिताने विचारले. राजा, तूच भागवताचा प्रमुख श्रोता. तुला शुकदेव भागवत कथा सांगतील. तुझ्यामुळेच ती कलियुगातील लोकांना प्राप्त होऊन भक्ती लाभ होईल. त्यानंतर व्रज कृष्ण स्त्रिया यांना भागवत कथा सांगण्यास उद्धवाने प्रारंभ केला. तेव्हा परीक्षित दिग्विजय करण्यासाठी गेला. सुत म्हणाले, ऋषींना कलियुगाला या राजाने कसे जिंकले व मर्यादेत कसे राहायला लावले त्याची गोष्ट मी तुम्हाला सांगितलीच आहे. उद्धव कृत भागवत पाठ ऐकून व्रज कृष्ण स्त्रिया श्रीकृष्ण विरहातून मुक्त झाल्या. भागवत हे साधनच तुष्ट्यासहित ज्ञान विज्ञान भक्ती यांचा उपदेश करणारे रहस्यमय पुराण आहे. शुक परीक्षित संवादाच्या रूपात ते भगवान व्यासांनी मानवाच्या उद्धारासाठी रचलेले आहे. त्यात भगवंताचे भक्त अवतार यांच्या कथा अन्य पुरोचित विषय झालेले आहेत. सूत पुढे सांगत आहे, ते पुढे म्हणाले, शौनकादी ऋषींनो, आता मी जे काही सांगणार ते तुम्हा सर्वांना मोठे गमतीचे वाटेल. शौनक म्हणाले, सुता, असे आणखी काय सांगणार? संपूर्ण भागवत गोष्टी रूपात तुम्ही सांगत होता आणि आम्ही लक्ष लावून सर्व श्रोते ऐकत होतो. तुम्ही सुद्धा भागवत जो अभिवाचनातनं सांगितला तो नक्कीच ऐकला असेल. 7-8 दिवस कसे निघून गेले कळत नाही. प्रत्येक जण ज्यावेळेस सप्ताह बसवतात त्यावेळेस 7 दिवसात भागवत समाप्त होतोय, परंतु आपण लहान लहान टप्प्यात 60 दिवस भागवत श्रवण केला. तुमच्याजवळ पुरातन कथांचे भांडार आहे म्हणा. सांगा तर मग आणखी काही गोष्टी. सुता म्हणाले, छे छे, आता या घटनेला गोष्ट नाही. अहो, मी सांगायला लागलो की मी सुद्धा गोष्टीत स्वतःला हरवून जातो. मी आता सांगणार आहे ते श्रोत्यांच्या गुणांबद्दल तुम्ही सर्वजण श्रोते आहात, तुमचेच गुण मी सांगू का? हो हो. पुष्कळ जण एकदम म्हणाले. काहीच ऋषी हसत म्हणाले, अप्रियस्य पथ्यस्य. दुसऱ्या दोघा चौघांनी श्लोकांचा पुढीलचा चतुर्दश म्हटला, वक्ता श्रोताच दुर्लभा. सुतही मनमोकळे हसले. ते लोकांकडे पाहत राहिले, सर्वांकडे पाहत म्हणाले, वक्ता चांगला की वाईट ते सध्या राहू द्या, पण श्रोत्याचे प्रकार आहे का? बघा, आता मी पण रोज तुम्हाला अभिवाचनातनं भागवत ऐकत होती, पण आता काही श्रोत्यांनी ऐकला, काहींनी ऐकला नाही, काहींनी निर्माल्य म्हणून टाकला, काहींनी कचऱ्याच्या डब्यात टाकला. बघूया आता यात श्रोत्याचे काय काय प्रकार सांगितले. श्रोत्याचे 2 प्रकार आहेत बरं का, एक प्रवर आणि दुसरा अवर. एक उच्च कोटीतला तर दुसरा खालच्या कोटीतला. प्रवर श्रोत्यातही चातक, हंस, शुक, मौन असे प्रकार. अवर श्रोत्यातही ऋक, भुरुंड, ऋष, उष्ट्र.
असे प्रकार. आता मी प्रत्येकाचे गुणदोष सांगतो, ज्याने त्याने आपापले गुण ओळखून घ्यावे. चातक कसा फक्त मेघातलेच पाणी पितो, तसा जो श्रोता फक्त श्रीकृष्णाचीच कथा ऐकतो, इतर काही त्याला नको असे वाटते, त्याला चातक वर्गातील म्हणतात. बघा, आता जे जे प्रकार आलेले आहेत त्यात तुम्ही कुठल्या प्रकारात भागवत किंवा 18 पुराण ऐकले हे तुम्हीच तुमच्या मनातील प्रश्नाला उत्तर विचारायचे आणि तुमचे उत्तर तुमच्याजवळ असेल. हंस कसा दूध पाणी वेगळे करतो, दूध फक्त घेतो, तसा जो श्रोता अनेक शास्त्रे श्रवण करतो पण त्यातले सार तेवढे घेतो, तो हंस वर्गातला होय. शुक म्हणजे पोपट. तो कसे शिकवलेले सर्व जसेच्या तसे बोलून मनाला आनंद घेतो, तसा जो श्रोता ऐकलेले लक्षात ठेवून पुन्हा सर्व नीट सांगतो, सर्वांना आनंद देतो, तो शुकवर्गाचा श्रोता. मासा अनिमिष नेत्रांनी जळात राहून सदा जलपान करतो पण काही बोलत नाही, तसा जो श्रोता केवळ श्रवणच करीत असतो, बोलत नाही किंवा दुसऱ्या लोकांना काही सांगत नाही, तो मौन श्रोता. हे श्रोते खूप चांगले हो. काही लोक आता तुम्ही सुद्धा खूप जणांनी ऐकलं परंतु ग्रुपवरती कळवलं नाही की आम्ही ऐकलं आम्ही ऐकलं. हे श्रोते पण चांगलेच आहेत बरं का. आता ऐका, रुक म्हणजे लांडगा. जे श्रोते सगळेजण ऐकत असतात तेव्हा मध्येच बोलतात, ओरडतात, खिदळतात, इतरांना उद्वेग करतात, ते रुक श्रोते. भुरुंड हा एक हिमालयातील पक्षी. तो कोणीच जे बोलले तसे बोलतो, नक्कल करतो पण स्वतःला काही लाभ घेत नाही. जो श्रोता ऐकलेली वाक्य पाठ म्हणून दाखवतो पण त्यातले मर्म त्याला कळत नाही, तो श्रोता असा होय. श्रोत्यात हास्यध्वनी उठला. जे ऋषिकुमार तेथे आले होते त्यात कुणीतरी एकमेकांना बोटे दाखवून खुणा करीत होते. सुत म्हणाले, कोणी श्रोते भुरुंड वर्गाचे असले तरी त्यांचा उपद्रव नसतो, पण मध्ये हसणे खिदळणे म्हणजे रुक वर्गना. मग आता ऐका हं, ऋष म्हणजे बैल. बैलाला पेंड घाला, डाळ गूळ कडवा घाला, तो आपला गट्ट करतो. जसे काही श्रोते जे ऐकतात ते सगळेच घेतात, काय घ्यावे काय टाकावे त्यांना कळत नाही, असे श्रोते म्हणजे ऋषभच. आणखी अशा पिकला तर प्रौढ ऋषी मुनी शांत स्मित रूप मुद्रेने ऐकत होते. सुत पुढे म्हणाले, पृष्ठ म्हणजे उंट, त्याला पक्वाने खायला घातली तरी तो काटे कुठेच खातो. तसा जो श्रोता चांगले सांगितले तरी लक्षात ठेवीत नाही आणि त्यागार्थ म्हणून काही दोषास्पद गोष्टी सांगितल्या त्या मात्र त्याच्या लक्षात राहतात, असा श्रोता पृष्ठ जातीचा समजावा. असे अनेक प्रकार आहेत पण ते जाऊ द्या. श्रोता कसा असावा तर नम्र, शुद्ध मनाचा, सावध, श्रद्धावंत, विचारी, चिंतनशील, कळले नाही तर प्रश्न विचारून समजून घेणारा असा जो वक्ता तो भगवत भक्त. निरपेक्ष, सर्वांची मैत्री असणारा, दीनदयाळू, अनेक युक्ती दृष्टांत सांगून तत्वबोध करून देण्यात चतुर, तो उत्तम वक्ता असावा. सुतांचे सांगणे सरळ स्पष्ट सुबोध होते. ते पुढे म्हणाले, श्रोते जन हो, आता शेवटी भागवताचे पारायण करण्यासंबंधी माहिती सांगतो. श्री भागवताचे पठण श्रवण करण्याचे चार प्रकार. पुष्कळ सामग्री जमवून नामडौलाने यज्ञ करून खूप लोकांना समजून 7 दिवसात कष्ट करून भागवत पारायण केले तर ते राजस होते.
1-2 महिने सावकाशाने पण नित्यपणे रसास्वाद घेत घेत भागवत पठण केले तर ते पण सात्विक होते. ऐका बरं, 7 दिवसाचं भागवत धावपळ करत होतं, परंतु ते सुद्धा जर तुम्ही सतत सातत्याने ऐकलं ते सुद्धा तुम्ही सात्विक पठणाचा भाग घेतला, लाभ घेतला असं समजायचं. तसंच तुम्ही सावकाश 1-2 महिने जरी भागवत नित्यपणे रसस्वाद घेत घेत रोज टायमावर ऐकले ते सुद्धा सात्विक होते. आणि थोड्याच भाग आपल्याला ऐकण्याची, श्रवण करण्याची क्षमता असते, म्हणूनच आपण रोज थोड्या भागातच भागवत श्रवण करतोय. मध्येच सोडणे, अर्धवट ऐकणे, ऐकलेले विसरणे, आठवण झाली की पुन्हा 2-4 दिवस वाचणे, ऐकणे, श्रद्धा न ठेवता ऐकणे, हे म्हणजे काय? तामस श्रवण होय. आता मी रोजच टाकते, पण कधी कधी ते ऐकता, कधी ऐकत नाही, जाऊ द्या, हाय आपल्याकडे, आपण नंतर ऐकू, मग मध्येच लहर येते, मध्येच थांबवतात, त्याला तामस श्रवण म्हणतात. न केल्यापेक्षा निदान हे तरी बरं. पण वर्ष, महिने किंवा दिवस यांचा आग्रह न धरता नेहमीच प्रेमाने भक्तीचे वाचन किंवा श्रवण केले तर ते निर्गुण श्रवण होते. परीक्षिताने 60 दिवस श्रवण केले. किती दिवस? 7 दिवस. ते सप्ताह ठरवून नव्हते केले, त्याचे आयुष्यच तेवढे उरले होते म्हणून 7 दिवस केले. आणि तेच 7 दिवस आता 7 दिवसाचा सप्ताह, 7 दिवसाचा सप्ताह हे चालतंय. ते खरे श्रद्धा, प्रेम, भक्ती यांनी युक्त होते म्हणून निर्गुण श्रवण करत होते. श्रीमद भागवत हे कृष्ण भक्तांचे परम धन, भव भयाने ग्रस्त झालेल्यांचे अमृतमय औषध आहे. संसारी विषय इच्छुकाने योग क्षमाचे साधन, सकाम भक्तांचे मनोरथ पूर्ण करणारे, अंती त्यांना हरिभक्ती प्राप्त करून देणारे आहे. भागवत कथेच्या प्रसंगी सर्व प्रकारे श्रोत्यांची सेवा करणे पुण्यप्रद असते. कामना 2 प्रकारची असते बघा, श्रोत्यांची सेवा करणे पुण्यप्रद. आता आपण भागवत सप्ताहाचा काय केला होता, एक ग्रुप बनवलेले, 2-3 ग्रुप झालेले, आणि त्या ग्रुपमध्ये आपण टाकत होतो. जर तुम्हाला वाटलं आपण ऐकतो तर दुसऱ्याला पण श्रवणाचा लाभ दिला पाहिजे, म्हणून तुम्ही सुद्धा ते जे भाग होते भागवताचे ते दुसऱ्यांना टाकले, त्यांनी श्रवणाचा लाभ घेतला, हे सुद्धा तुमच्यासाठी खूप चांगले आहे, खूप चांगले आहे. सकाम भक्ताची मनोरथ पूर्ण करणारे आणि त्यांनाही हरिभक्ती प्राप्त करून देणारे आहे. भागवत कथेच्या प्रसंगी सर्व प्रकारे श्रोत्यांची सेवा करतात, पुण्यप्रद असते. कामना 2 प्रकारची असते, एक श्रीकृष्ण प्राप्तीची, दुसरी धनाची. कृष्णा सोडून इतर सर्व वस्तू धन समजाव्या. श्रोता व वक्ता कृष्णाचीच इच्छा करणारे असतील तर ह्या कथेत रस निर्माण होतो. जर ते धनाची इच्छा करणारे असतील तर रसाचा आभास मात्र होतो.
फळ मिळत नाही. धनार्थी माणसांचे विधिविधान जर अगदी निर्दोष असेल तर श्रवणाने वाचनाने धनही मिळेल, पण खऱ्या कृष्ण भक्तीने वाचले ऐकले तर विलंब झाला तरी हरिकृपा होतेच, यात संशय नाही. सकाम पारायण करणाऱ्याने त्या दिवसात व्रतस्थ राहावे. प्रतिदिनी प्रातःकाळी ऐनिक स्नानादी नित्यकर्म करावी. नंतर भगवंताचे चरणामृत मूर्तीचे पूजन करून तीर्थ घ्यावे. ग्रंथाची गुरुव्यास यांची पूजा करावी. नंतर प्रसन्नपणे कथा सांगावी किंवा श्रवण करावी. दूध किंवा खीर हेच भोजन म्हणून राहून करावे. ब्रह्मचार्य पालन करावे. भूमीवर शयन करावे. क्रोध मद लोभ मोह मत्सर टाकावे. प्रतिदिन कथा सांगून झाली की कीर्तनाचा कार्यक्रम ठेवावा. कथा समाप्तीच्या रात्री जागरण करावे. हरिभजन करावे. ब्राह्मण भोजन घालावे. त्यांना यथाशक्ती दान दक्षिणा द्यावी. कथा सांगणाऱ्या गुरूंना वस्त्र भूषण शक्य असल्यास गोदान द्यावे. या प्रकारे पारायण केल्यास मनुष्याला स्त्री, घर, पुत्र, राज्य, धन जे जे इष्ट असेल ते मिळते. म्हणूनच श्रोते जन हो, तुम्हाला सांगण्याला एक विनंती आहे की जर तुम्ही संपूर्ण भागवत ऐकला असेल तर आज आपली समाप्ती आहे, म्हणून तुम्ही श्रीकृष्णाला नैवेद्य दाखवून आपण सभोजन करावे, म्हणजे नक्कीच तुमचे भागवताची समाप्ती होईल व तुम्ही भागवत श्रवण केला याचा लाभही तुम्हास मिळेल. सकाम भाव भागवत पारायणाची विटंबना करू नये. मी त्रिवार सांगत आहे की शुकदेवाने स्वमुखाने सांगितलेले हे श्रीमद भागवत कलियुगात श्रीकृष्णाची प्राप्ती करून देणारे, नित्य प्रेम भक्ती आनंदमय करून देणारे अद्वितीय साधन आहे. हे भक्तीचे भव्य भाष्य आहे. ही प्रेमाची प्रेरक शक्ती, ही आनंदाची दिव्य मंदाकिनी सुतांचा गळा दाटून आला, हृदय भरून आले, अंगावर रोमांच उभे राहिले, नेत्र अश्रूंनी भरून आले. सुतांनी सर्व श्रोत्यांचं अत्यंताने श्रीकृष्णाच्या पवित्र मंत्राचा घोष केला. या ठिकाणी द्वादश स्कंद समाप्त झाले. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. एवं रूपं सदा कृष्ण सोनार्थ भावे सुधी देवकी सुतन गोविंद वासुदेव जगत्पते, वासुदेव जगत्पते. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभम भवतु. माझी परत एक इच्छा आहे की डोंगरे महाराजांचा भागवत सप्ताह तुम्हा सगळ्यांना अभिवाचनातून श्रवण करण्याची लाभ देण्यासाठी. जर समजा या भागवतमध्ये माझ्याकडून काही चुका झाल्या असतील तर तुम्ही मोठ्यापणाने क्षमा करा, क्षमा करा. आज भागवत समाप्ती झाली. आज तुम्ही आपल्या गोपाळ कृष्णाला घरच्या नैवेद्य दाखवा, षोडोपचार नैवेद्य दाखवा आणि दाखवल्यानंतर तुम्ही भागवत श्रवण केला असेल तर ग्रुपवरती नक्की कळवा, नक्की कळवा. श्रीकृष्णार्पणमस्तु.